शेगाव शहर पोलीस ठाण्यात पतीसह चौघांविरुद्ध छळ प्रकरणी गुन्हा दाखल. शेगाव शेगाव शहर पोलीस ठाण्यात पतीसह चौघांविरुद्ध विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सौ. प्रांजल सागर चव्हाण (वय एकोणतीस वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार मेहकर, तालुका मेहकर, हल्ली मुक्काम स्टेट बँक कॉलनी, शेगाव) यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी सागर प्रल्हाद चव्हाण (वय पस्तीस वर्ष, प्रल्हाद विश्वनाथ चव्हाण (वय साठ वर्ष), सौ. लता प्रल्हाद चव्हाण (वय पंचावन्न वर्ष) आणि राम प्रल्हाद चव्हाण (वय सत्तावीस वर्ष), सर्व राहणार पटवारी कॉलनी, संभाजीनगर, मेहकर, जिल्हा बुलढाणा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचे लग्न आरोपी सागर चव्हाणशी रीतसर पार पडले होते. सुरुवातीचे काही दिवस ठीक गेले असले तरी नंतर सासू, सासरे आणि पती यांनी वारंवार हुंड्याची मागणी करत त्रास देण्यास सुरुवात केली. “तुझ्या वडिलांकडून पैसे घेऊन ये, तुझे भाऊ नाहीत, संपत्ती तुलाच मिळणार आहे,” अशा कारणांनी शाब्दिक व मानसिक छळ करण्यात आला. पती दारूच्या नशेत मारहाण करत जीवघेण्या धमक्या देत असे, फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायम अप क्रमांक पाचशे एकसष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम चारशे अठ्ठ्याण्णव कंसात अ, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस भाविंद अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकारचा तपास police head constable Nilesh Gadge हे करत असून हा गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या आदेशानुसार दाखल करण्यात आला आहे. मराठी समाचार न्यूज चोवीस ताससाठी आमीन शेख, सहसंपादक, शेगाव.